हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, प्रसन्न दिवसाची आज एक मस्त अशी पहाट झालेली आहे, ती म्हणजे आपल्या हिंदू धर्मातील पहिल्या नवीन वर्षाची. तर आपल्या हिंदू धर्माच्या नवीन वर्षाची म्हणजे गुढीपाडव्याची सगळ्यांना तुम्हाला व तुमच्या परिवाराला जंगल विलाच्या परिवारातर्फे अगदी हार्दिक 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 शुभेच्छा. येणारं हे वर्ष तुम्हाला व तुमच्या परिवाराला आनंदमय सुखमय जावं हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर चला, सकाळ सकाळ आज मस्त रोजच्या रुटीनपेक्षा असा काही सणवार असला की जास्त हुरपाने माणूस थोडंसं लवकर उठतं आणि मग लवकर उठल्याच्या नंतर पहिलं काम काय की अंगण स्वच्छ करणं. तर सकाळ सकाळ ज्या घराचं अंगण स्वच्छ असतं ना, तर त्या घरात लक्ष्मीचा वास कायम असतो. सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम, पण शक्यतो सकाळला पहा जुनी लोकं म्हणायची की अंगणाची कळा घर म्हणजे घराची कळा अंगण सांगते. जुन्या लोकांच्या ज्या म्हणी होत्या ना, त्या आज पण बरोबर आहेत. आणि सकाळ सकाळ थोडंसं एकदा अंगण स्वच्छ केलं ना की आपल्यालाच पहा इतकं फ्रेश वाटतं ना. घरातलं नंतर नंतर काही हो, पण सगळ्यात अगोदर आपलं दारातलं अंगण छोटं असो मोठं असो, थोडी जागा असो, पण ते क्लीन पाहिजे. तर चला, सडा मारायची इथं तयारी चाललेली आहे स्वातीची. आणि बऱ्याचदा सड्याच्या कलरबद्दल विचारलं जातं. प्रत्येक वेळी मारताना आम्ही हे पॅकेट दाखवतो, तरी पण पुन्हा एखाद्या वेळेस व्हिडिओमध्ये पाहिलं ब्लॉगमध्ये की बऱ्याचदा कमेंट्स टाकतात की ताई ते पॅकेट कुठलं आहे. पहा, या अशा पद्धतीचं पॅकेट आहे, वेगळ्याच लँग्वेजमध्ये याच्यावरती नाव लिहिलेलं आहे, वेगळ्याच भाषेमध्ये. 15 रुपयाच्यावरती प्राईज आहे, पण हे आम्हाला आमच्या इथं कुठल्याही किराणा दुकानामध्ये 10 रुपयाला पॅकेट मिळतं. तर आम्ही 20-20 25-25 पॅकेट्स असे आणून ठेवत असतो. इथे पहा 15 रुपये प्राईज आहे, पण 10 रुपयाला हे मिळतं. एकदाच आणून ठेवलं की हे बरेचसे दिवस जातात. एका बकेटमध्ये एक पॅकेट जरी हे सोडलं ना तरी पण भरपूर असा अंगणामध्ये सडा मारून होतो आणि 2 ते 3 दिवस तो कलर चांगला राहतो. पण आता हल्ली काय आहे की उन्हाळा आहे ना, त्यामुळं हा एक दिवस राहतो, नंतर उडून जातो. किती केलं तो कलर आहे तर हात थोडेसे पिवळे होतात, एक दिवस राहतात ते. थोडंसं आपण हँडवॉश वगैरे लावून चोळलं ना की ते निघून जातं. हाताचं काही नाही, पण थोडासा हाताला पिवळसरपणा येतो, कारण किती केलं तरी तो स्ट्रॉंग रंग आहे.
ज्यावेळेस पाण्यामध्ये घालून याला आपण शिंपडतो ना, अगदी सारवल्यासारखं दिसतं पहा. म्हणजे आजकाल सिटीमधल्या लोकांसाठी छान आहे, प्रत्येकाकडे शेण नसतं, प्रत्येकाकडे गाया म्हशी नसतात आणि मग सारवल्याचं थोडंसं लुक देण्यासाठी हा कलर बेस्ट ऑप्शन आहे. मला असं वाटतं गेल्या 3-4 वर्षापासून हा कलर आम्ही वापरतो सड्यासाठी. पहा अगदी सारवल्याचं लुक येतंय, अगदी फ्रेश वाटतंय, छानसुद्धा दिसतंय. तर मग ज्यांच्याकडं नाही सोय शेणाची तर हा कलर ते वापरू शकतात. तर चला फ्रेश होऊन मस्त मग सकाळ सकाळ पूजेसाठी फुलं वगैरे तोडायचं काम चालू आहे. काही काही झाडांना उन्हाळा आहे तरी फुलं येतोय. मेन मेन सोनचाफ्याला फुल येतंय उन्हाळ्यामध्ये, ती एक खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे एक ताईंनी छान अशी कमेंट टाकली होती की इतकं छान असं झाड आहे ना, ह्या झाडाकडे जरी आपलं लक्ष नाही गेलं ना तरी पण त्याचा स्मेल इतका छान असतो, वास इतका छान होतो ना, तर ते आपल्याला मजबूर करतं त्याच्याकडे पाहण्यासाठी. जवळनं जरी चाललं, आपल्या मनामध्ये दुसरं जरी काही असलं ना आमच्या, तरी पण म्हणजे त्याचा वास इतका छान सगळीकडे दरवळतो ना की आपल्याला मजबुरीने त्या झाडाकडे पाहावंच लागतं. मग कितीही डोक्यात दुसरे विचार असले, कितीही काही असलं तरी ते हात बरोबर त्या झाडाकडे जातो जातो तोडायला एक का फुल व्हायना आणि वास घ्यायला दिवसभर हातामध्ये. तर आता हे झाड असल्याच्या नंतर म्हणतात असा वास वगैरे असल्याच्या नंतर फुलांच्या झाडाच्या तिथं साप वगैरे येतात. पण जवळच पहा तुळशीचा बाग आहे इथंच, याच्या इथं मुद्दाम आम्ही मंजुळा टाकलेला आहे तर जेणेकरून याच्या वासाने काही आतमध्ये यावं नाही म्हणून. मग तुळशीचा बाग असला की तुळशी जास्त प्रमाणात जिथे असतात ना तिथे म्हणजे असं हे साप वगैरे येत नाहीत असं ऐकलेलं आहे. आणि सगळी फिनिशिंगच्या साईडने एक छोटी पातळ अशी एकदम कमी याची जाळीसुद्धा लावलेली आहे आम्ही भरपूर हाईटवरती, त्याच्यामुळे तशी काही भीती नाही आहे. तर छानपैकी सगळी फुलं स्वातीने तोडून आणलेली आहेत. बाहेर पूजेचं वगैरे सडा रांगोळी सगळं स्वातीचं काम चाललं आहे इथं. आणि आतमध्ये माझं किचन सांभाळण्याचं काम चालू आहे, कारण आज सण म्हटलं की मस्त असा स्पेशल स्वयंपाक सगळ्यांच्याच घरात बनला जाणार आहे. आणि सण गुढीपाडव्याला शक्यतो आपल्याकडं बासुंदी, पुरी किंवा मग श्रीखंड पुरी हेच घराघरात बनले जाते. बाकी पुरणपोळी वगैरे कमी बनवतात गुढीपाडव्याच्या सणाला, पण शक्यतो पुरी आणि बासुंदी किंवा पुरी आणि श्रीखंड म्हणजे आमच्या इथे तरी. बाकी मग होळीला वगैरे बाकी दुसरे जे सण असतात त्याला तर आवर्जून आपण पुरणपोळी बनवतो, पण होळीला सॉरी गुढीपाडव्याला स्पेशल पुरी आणि श्रीखंडाचा नैवेद्य असतो. तर मग आज तेच म्हटलं चला छान अशी मस्त बासुंदी बनवावी. तर आता बासुंदी बनवायची म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं की घंटा दीड घंटा किचनमध्ये उभं राहायचं आणि कंटिन्यू दूध हलवत बासुंदी बनवायची. पण आज एक मस्त अशी ट्रिक आहे जी की मलाच बासुंदी बनवायला ना अगोदर खूप कंटाळा यायचा, असं कधीतरी हे म्हणायचे अगोदर यांना खूप वेळ होतं घरीच बासुंदी बनवू. मग ती एक एक घंटा ते दूध आटवत ठेवायचं, त्याला कंटिन्यू हलवायचं. जर थोडंसंही दुर्लक्ष झालं तर मग ते एक जळकट लागलं तर ती खाऊ वाटत नाही, कारण कितीही काय केलं दूध जर जळालं तर ते बासुंदीचा आपण ते म्हणजे ते बासुंदीमध्ये जो दुधाचा जळकट वास उतरतो ना तो काहीही केल्याने हटत नाही, मग ती बासुंदी खाऊ पण वाटत नाही. आपण जरी मजबुरीने एखाद्या पुरीबरोबर खाल्ली तर मळमळ वगैरे सुटते, त्याचा वास पण खूप खराब येतो. त्यामुळे मग किचनमध्ये थोडंसं घंटा दीड घंटा दीड दीड घंटा उभा राहून आपल्याला बासुंदी बनवावी लागते आणि त्याच्याचमुळं आपल्याला बासुंदी बनवायचा कंटाळा येतो. म्हणजे मला तरी सांगते स्पेशल, कारण कंटिन्यू त्याला हलवत बसावं लागतं आपल्याला, तेव्हा कुठं मार्केट स्टाईल त्याचे गिठुळे होतात. पण आज एक इतकी छान अशी ट्रिक आहे ना, गेल्या काही वर्षापासून फक्त गुढीपाडव्याच्या दिवशीच बासुंदी बनवतात आमच्या इथं, मध्ये आधी बनवत नाही, आता कधी खावं वाटली तर बाहेर ना. तर मग गुढीपाडव्याला आवर्जून मी खूप आदबून असं खूप प्रेमाने बासुंदी बनवत असते. तर मग सकाळ सकाळ मस्त असं 2.5 ते 3 लिटर दूध आणलं होतं बासुंदी बनवायला. शक्यतो आपण काय करतो की म्हशीचंच दूध घेतो, गाईच्या दुधाने काय होतं की व्यवस्थित होत नाही, ती आटत नाही, कारण गाईचं दूध पातळ असतं. तर पहा सुंदर इथं गुढीपाडव्याची रांगोळी तयार झालेली आहे, सगळा सडा मारून अंगण तयार झालेलं आहे, रांगोळ्या, हळदीचं लेपन करायचं काम चाललेलं आहे स्वातीचं आता. तर दोघी दोघी एकाच कामाला हे होत नाही, त्यामुळं कामं पण पटपट उरकत नाही. मग एकीने एका कामाची जबाबदारी घेतली आणि एकीने किचनची घेतली की कामं आमचे पटकन 2 ते 2.5 घंट्यामध्ये सगळे कामं उरकून जातात. नाही तर मग एकाच कामाला जर दोघी दोघी खेळत बसलो ना की मग ते बाकीचे कामं तसंच राहतात. त्यामुळे आमचं असं कामाचं नियोजन आणि रुटीन आमचं आम्ही असंच फिक्स केलेलं आहे की सगळं काय असेल ते झाडूचं वगैरे, रांगोळ्या, अशी पूजा वगैरे असली तर स्पेशल काही सगळं स्वाती पाहते आणि मी स्वयंपाकाचं पाहते. आवरलं तिचं तर ती येऊन मला स्वयंपाकात मदत करत असते किंवा माझं आवरलं तर मी तिला बाहेरच्या कामांमध्ये मदत करत असते. तर आता जेव्हा आपण हळदीचं लेपन करतो ना त्यावेळेस काही ताई विचारतात की तुम्ही लेपनामध्ये काय टाकता, तर ही हळद जी आहे ना हळकुंड घेऊन आम्ही बनवलेली आहे, म्हणजे चांगली हळद आहे ही लेपनासाठी सुद्धा. आणि याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि गुलाबजल ह्या दोन गोष्टी आम्ही टाकत असतो. तर छान असं मस्त फ्रेश वाटतं. उंबरठ्याचं पूजन ज्या ताई रोज करतात ना हळदीचं लेपन लावून, तर खरंच ते खूप निगेटिव्हिटीवरती त्यांनी खूप चांगलं असतं. ज्या ताईंना पॉसिबल असेल ना, मी प्रत्येक वेळी ब्लॉगमध्ये सांगते, तर नक्कीच करत जा. मुलं वगैरे मोठी जर असली, वेळ असला तुमच्याकडे, तर सकाळी आंघोळ झाल्याच्या नंतर हळदीचं लेपन रोज केल्याने काहीही घरात कमी पडत नाही. पण आता वेळ नसतो तर आम्ही काय करतो, दर गुरुवारी करतो आणि असं काही सणसुद्धा असला तर मग डेफिनेटली करतोच करतो. अगोदर रोज करायचो आम्ही, तिकडच्या घरी होतो ना त्यावेळेस स्वाती रोज करायची, कधी मी करायची. पण आता इकडं आल्यापासून पसारा खूप वाढलेला आहे, नाही वेळ मिळत. कारण पूजा अशी असते की थोडंसं आपण शांततेने टाईम देऊन जर केली ना तरच चांगलं. उगाच हाबडादबडीमध्ये किंवा घाईघाई पूजा करण्याला काहीही महत्त्व नसतं. कुठलीही पूजा असो, म्हणजे पूजा करायची आपण आणि मग मनामध्ये डोक्यामध्ये हा विचार चाललेला, अरे हे काम करायचं ते काम करायचं. पूजा करायची म्हटलं तर त्या पूजेमध्ये पूर्ण एकरूप शालीन होऊन, म्हणजे सगळं त्याच्यामध्येच आपण काय असेल ते सगळं भगवंताचंच चिंतन करून केलेली चांगली असते. त्यामुळे जे पण करायचं ते याच्यातच करतो आम्ही. टाईम देऊनच करतो पूजेच्या बाबतीत तरी. बाकीची कामं तर घरात चालूच असतात, त्यामुळे मग रोज करणं आम्हाला शक्य होत नाही हळदीचं लेपन वगैरे. पण गुरुवारी आम्ही आवर्जून करतो आणि असे काही सणसुद असले ना तर त्या दिवशी मग आवर्जून करतो. तर इथं पूजासुद्धा छान अशी चाललेली आहे मस्त. आज छान असे देव वगैरे नवीन वर्षाची मस्त देवांना सगळ्या आंघोळी घालून घासून वगैरे उजळून तयार आहेत. तर आता पहा, काही दिवसापूर्वी ना आम्ही मंदिरात ठेवण्यासाठी हनुमानांची मूर्ती आणली होती. एका ताईंनी खूप वेळा कमेंट केली की ताई तुम्ही त्या मूर्तीचं काय केलं प्लीज सांगा, तुमचं पाहून मी पण आणलेली आहे पण मी कन्फ्यूज आहे. पहा आता नेमकं काय आहे ना त्याच्याबद्दल मी तुम्हाला डिटेल सांगते आता. म्हणजे त्या बाबतीत ना आम्हाला कन्फ्यूजच केलं सगळ्यांनी. एक तर तुमच्या पण भरपूर कमेंट्स आल्या की ते ब्रह्मचारी आहेत आणि त्यांना देवारात ठेवू नये, म्हणजे आपण लेडीज वगैरे तिथं पूजा करतो तर ते देवारात ठेवलेलं चांगलं नसतं. हनुमानाच्या मंदिरामध्ये सुद्धा ना काय असतं की लेडीजला पहा प्रवेश नसतो, म्हणजे आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊ शकत नाही, त्यामुळे तुम्ही तिथून काढा. आणखी पण कोणी कोणी काय काय असं सांगितलं, आमचे पंडितजी जे होते त्यांनी सांगितलं की तुम्ही ठेवू शकता, म्हणजे ते चांगलं आहे. तर कन्फ्युजन आमचंच खूप झालं, म्हटलं नकोच ठेवायला. मग सध्या आम्ही ते धान्यामध्येच ठेवलेले आहे ती मूर्ती बांधून. एक चांगल्या मोठ्या पंडितजीचा सल्ला घ्यावा म्हटलं, ब्राह्मण काकांचा, आणि त्यानंतर हे डिसिजन करावा, कारण पॅरलल आहेत लोक, काही ठेवा म्हणणारे अर्धे आहेत निम्मे आणि काही नका ठेवू म्हणणारे आहेत. नेमकं आम्हाला समजेना आता काय करावं. पण आम्ही ज्यांना विचारलं होतं, जसं की आम्ही वाचलं यूट्यूबवर सुद्धा बरंच पाहिलं, सर्च केलं, तर ठेवायला काय हरकत नाही असं म्हणतात, पण काही लोक नाही म्हणतात. मग त्याच गोष्टीमध्ये मग कन्फ्युजनमध्ये आम्ही आहोत आता सध्या. आणि बांधून अशी धान्यामध्ये आम्ही ती मूर्ती ठेवलेली आहे. म्हणतात ना आपण अभिषेक करून कुठल्याही मूर्तीची जोपर्यंत स्थापना करत नाही ना तोपर्यंत त्याच्यामध्ये प्राण येत नाही, त्यामुळं मग काही हरकत नाही धान्यामध्ये जरी ठेवली तरी. आम्ही ब्राह्मण काकांना विचारूनच ठेवलेली आहे. अभिषेक करून ज्यावेळेस व्यवस्थित तिची म्हणजे हे करू आम्ही स्थापना, त्यावेळेसच तिच्यामध्ये प्राण येणार आहेत. तर आता चला, मस्त अशा टम फुगलेल्या पुऱ्या बनवण्यासाठी छान अशी एक ट्रिक जी की मी वापरते. तर कुणाला टम फुगलेली पुरी नाही आवडत, सगळ्यांनाच आवडते मस्त अशी टम फुगलेली पुरी, मस्त अशी कुरकुरीत. आणि दुसरी एक गोष्ट की पुरीमध्ये तेलकटपणा राहिला नाही पाहिजे, म्हणजे तेल राहिलं नाही पाहिजे. ज्या काही ट्रिक्स आहेत त्या ज्या ज्या आम्ही आमच्या किचनमध्ये फॉलो करतो त्या आज तुमची शेअर करतो. पहा, पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, त्यामध्ये मीठ टाकले, 2 चमचा भर इथे मी बेसन पीठ टाकलेलं आहे, थोडीशी साखर टाकलेली आहे. पहा, बऱ्याच ताईंना माहिती असेल ताईंनो, साखर टाकल्याने काय होतं, एक तर पुरीना तेल ओढत नाही, दुसरी एक गोष्ट की पुरी खायला सुद्धा खूप छान लागते. 2 चमचा भर इथं मैदा घेतलेला आहे, पहा 2च चमचे, जास्त नाही. हा मैदा मी इथं ॲड करते आणि याच्यामध्ये कुरकुरीतपणा येण्यासाठी छान असा थोडासा 2 चमचा भर मी रवा पण टाकलाय. तर छान असं आता हे सगळं मी मिक्स करून घेते. इकडं साईडला पहा मोहन टाकलेलं आहे, म्हणजे तेल टाकले, तूप पण टाकू शकता तुम्ही. तेलाचं कडकडीत मोहन आता मी ह्या पुरीच्या पिठामध्ये टाकून घेणार आहे, जसं आपण शंकरपाळ्याला करतो ना तसं. याने काय होतं, पुरी आपली टम फुगते, खुसखुशीत होते आणि पिठामध्ये तेल टाकल्यामुळं काय होतं की पुरी जास्त तेलकट होत नाही. आता याच्यामध्ये तुम्ही थोडासा ओवासुद्धा हातावरती कुस्करून टाकू शकता, पण आपल्याला ही गोडाबरोबर खायची असेल तर मग नाही, भाजीबरोबर कुठल्या खायची असेल तर थोडीशी जी कस्तुरी मेथी असते ना ती थोडीशी हातावरती हे करायची कसुरी मेथी आणि ती टाकायची आणि थोडासा ओवा टाकायचा हातावरती कुस्करून, मसाला पुरी छान अशी तयार होते. थोडीशी हळद टाकली तरी चालेल, पण आता ही श्रीखंडाबरोबर खायची तर ती थोडीशी ओव्याची पुरी चांगली लागणार नाही. तर स्वातीनेच थोडंसं पीठ मळून दिलं, तर मला जायच्या अगोदर म्हटली मी पीठ मळते, भिजल आणि मग बाहेरचे कामं करते. तर इथं मस्त सगळं तेल आहे ना छान असं सगळं हाताने पहा चोळून घेतलेलं आहे पिठाला आणि मग नंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून कालवून घ्यायचं. जसं आपण शंकरपाळ्याला व्यवस्थित असं हे तेलाचं मोहन चोळतो ना तसंच. तर चपातीला आपण जसं पीठ मळतो त्याच्यापेक्षा आपल्याला पुरीसाठी खूप घट्ट पीठ मळावं लागतं. त्यामुळं काय होतं की जी पुरी असते ती तेलकट होत नाही. जर आपण पातळ पीठ मळलं ना की मग पुरीमध्ये खूप प्रमाणात तेल ऑब्झर्व करते आणि मग पुऱ्या खाल्ल्या जात नाही तेलकट असल्या की. त्यामुळं जेवढं होता होईल तेवढं आपल्याला निब्बर आणि कडक पीठ मळून घ्यायचं आहे. इथं कडक पीठ मळलं गेलं ना की 100% पहा याच्यामध्ये आपण साखर पण थोडी घातलेली आहे ना, तर मग कडक पीठ मळलेलं असलं ना की अजिबात पुरी तेलकट होत नाही. नक्की ट्राय करा, छान अशी ट्रिक आहे. भरपूर वर्षापासून मी ट्राय करते ही, म्हणजे ही ट्रिक ट्राय करते. ही मी माझी एक ब्राह्मण मैत्रीण होती, तिच्या घरी एकदा सुवासीन जेवायला गेलते, म्हणजे ज्याला आपण सवासणी म्हणतो. तर तिच्या घरची पुरी मला एकदम टम्म फुगलेली, थोडीही ऑइली नाही आणि टेस्टलाही इतकी छान लागली ना. तर मग मी तिला ट्रिक विचारली तर तिने मला ही ट्रिक सांगितली होती की ताई अशी अशी आहे म्हणून. तर मग म्हणलं चला आपल्या सगळ्या ताईंशी आपण शेअर करावं. तर चला मस्त अशी पुरी आली की त्याच्याबरोबर आपल्याला आठवती बटाट्याची छान अशी उकडलेल्या बटाट्याची भाजी, तर तीच बनवायला घेते. दिल्ली साईडला की पंजाब साईडला याला आलू झोलसुद्धा म्हणतात ह्या भाजीला. आणि ही भाजी तुमच्या दाजींची खूप फेवरेट आहे, कधीही नाश्त्यामध्ये म्हणत असतात चला पुरी भाजी बनवा. आता तरी सध्या एवढ्यात पुरी वगैरे थोडंसं त्यांनी खायचं टाळलंय, पण ही भाजी त्यांना आवडती जाम. तर सिंपल तेलामध्ये जिरे मोहरी टाकलेले आहे, भरपूर असा कांदा टाकलेला आहे बारीक चिरून. ह्या भाजीला जितकं होता येईल एवढा छोटा कांदा कापायचा. तर भरपूर कांदा कापायचा असलं की मग ती कांदा कापायची जी मशीन आहे ती परवडते आपल्याला किचनमध्ये, कारण भरपूर वेळ जातो मग कांदा कटिंग करण्यामध्ये. तर छान असा कांदा पहा तेलातमध्ये मी इथं परतून घेत आहे. कांदा छान असा परतला की याच्यामध्ये मी भरपूर अशी आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे, म्हणजे 1-2 मोठे चमचे भर तरी टाकलेली आहे. खाण्याचा जो चमचा असतो तो छान असं याच्यामध्ये मिक्स करून घेते. तेलाचं प्रमाण थोडंसं कमी वापरल्यामुळं परतायला थोडासा टाईम लागतो. इकडं मी काय केलंय की कढईमध्ये ना थोडंसं पाणी टाकले पहा, 1-2 घोट. मी इकडं बासुंदी आटवायला ठेवून देणार आहे. बासुंदी करताना आपल्याला कधीही असं थोडंसं पसरट भांडं घ्यायचं, जास्त खोल भांडं घ्यायचं नाही. खोल भांडं घेतलं की मग त्याला वेळ लागतो, त्यामुळे मी इथं मोठी कढईच घेतलेली आहे. याच्यात गाळून आहे ना म्हशीचं दूध टाकून दिलंय. इकडं पहा अद्रक लसणाची पेस्ट परतली की इकडं 2 मोठ्या साईजचे टोमॅटो कट करून टाकून दिलेले आहेत. तर आता बासुंदी बनवायचं ना वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला खूप जीवावरती येतं. पण आज एक सुंदर अशी छान अशी ट्रिक आहे जी तुमच्याशी शेअर करणार आहे मी. अगदी 15 ते 20 मिनिटात बासुंदी तयार होणार आहे. तर इथे मीठ लगेच टाकून दिले, जेणेकरून कांदा व्यवस्थित आपला जे टोमॅटो आहे ते परतन. हळद पण टाकून दिलेली आहे. तर ह्या भाजीत सुद्धा जास्त मसाले वगैरे मी टाकत नाही, फक्त लाल तिखटच टाकते. तर लाल तिखटाने सुद्धा ही मस्त भाजी होते, म्हणजे टेस्ट छान लागते याची. एक मसाले टाकले की थोडीशी टेस्ट एक वेगळीच होते. तेलाचं प्रमाण कमी वापरल्यामुळे एक घोटभर इथं मी पुन्हा पाण्याचा वापर केलेला आहे, जेणेकरून सगळं टोमॅटो याच्यामध्ये स्मॅश होईल. तर बटाटा उठल्या उठल्या उकडायला टाकून दिले होते, त्यामुळे आता ही ज्यावेळेस ही पुरी भाजी आपण बनवतो ना, तर बटाटा फक्त असा हाताने कुस्करून टाकते मी, कारण काय असतं मग ती हॉटेल स्टाईल थोडीशी दिसते. याला कट वगैरे करत नाही, हाताने फक्त दाबायचा बस. छान असं मिक्स करते मी, कारण काय आहे की याच्यात दुसरं काही टाकायची गरज नाही. बटाट्यामुळेच ना याला थिकनेसपणा वगैरे छान होते या भाजीला. आणि पुरी असली की ही भाजी घरात हमखास बनलीच बनली जाते बटाट्याची. तर छान असा मसाल्यामध्ये बटाटा सगळा मी परतून घेतलाय. याच्यामध्ये आता मी गरम पाणी ॲड केले. गार जर पाणी टाकलं तर सगळी भाजीची बेचव होणार, त्याच्यामुळे होता होईल तेवढं कडक पाणी तुम्ही ह्या भाजीमध्ये टाका जर कधी बनवली तर ह्या पद्धतीने. तर गरम पाणी मी टाकून घेतले, छान असं मिक्स करते. भाजी तयार आहे. इथं एक 5 ते 7 मिनटं बारीक गॅसवरती याला मी उकळू देणार आहे झाकण ठेवून. त्यानंतर मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून भाजी रेडी. इकडं पहा, बासुंदी आपली तयार होतीये. तर बासुंदीची एक ट्रिक आहे, ज्यावेळेस पण आपण बासुंदी बनवतो ना, ही साईडला जी साय जमते ना, ही आपल्याला काढत काढत चालायची. असं नाही की बासुंदी ठेवली आणि कढईमध्ये आणि काही काम करत बसलो, मग ती बासुंदी व्यवस्थित होत नाही. आपल्याला हलवावीच लागते, आपल्याला मेहनत घ्यावीच लागते. तर एक 5-5 मिनटं मिळून आहे ना, हे साईडचं सगळं आपल्याला ही अशी साय आहे ना काढायची, जेणेकरून काय होतं की मार्केट स्टाईल जी म्हणतात ना अशी रबडीदार बासुंदी, ती तयार होते. इकडं पहा, भाजी पण झालेली आहे. बारीक कापलेली कोथिंबीर याच्यामध्ये मी टाकून दिलेली आहे. आता बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत बासुंदी तिकडं करायला ठेवलेली होती. बासुंदी म्हणजे फक्त दूधच आहे, अजून त्याच्यामध्ये मी काहीही टाकलेलं नाही आहे, पण त्याला बरंचसं आटवलं आहे मी साईडचं ते सगळं काढून काढून साय. आता इथं थोडंसं पॅनमध्ये पहा मी तूप टाकलं चमचाभर. त्यानंतर इथं साखर टाकून घेत आहे. साखर आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो, कमी जास्त, जसं कुणाला जास्त गोड आवडतं, कुणाला कमी गोड आवडतं, तर त्याच्या अकॉर्डिंग टाकून घ्यायची. पण हे असं कडाची जी साय आहे ना ती काढायला अजिबात विसरायचं नाही. पंजाब साईडला किंवा मग UP Bihar साईडला याला खुर्चनवाली बासुंदी म्हणतात. खुर्चन म्हणजे जे खरडून खरडून आपण साई काढतो ना ही अशी कढईची किंवा पातेल्याची, त्याला खुर्चन म्हणतात. ते आपण खरड म्हणतो, म्हणजे खरडून आपण जे बेसन पण पहा कधी केलं आणि कढईला खाली लागलं तर ते खरडून काढलेलं पहा ते खूप छान लागतं.
तर इथे पहा, मस्त अशी साखर हळूहळू हळू ना मेल्ट व्हायला लागलेली आहे. साखर जळता कामा नये. साखर जर जळाली तर मग जळकट बासुंदीचा वास डेफिनेटली येणार, त्यामुळे ती सुद्धा काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर त्याच गरम दुधामधलं ना एक मोठा चमचाभर दूध मी साईडला वाटीमध्ये काढलेलं आहे गरम दूध. याच्यामध्ये आता मी मिल्क पावडर घेतलेली आहे. तर कुठलीही मिल्क पावडर तुम्ही घेऊ शकता, शक्यतो पॅकेटच्याच मिल्क पावडर वापरायच्या, सुट्ट्या म्हणजे त्याची एक टेस्ट येत नाही. तर मी इथे चांगले 4 ते 5 मोठे चमचा भरे ना मिल्क पावडर घेतलेली आहे. बासुंदी किती बनवायची त्याच्यावरती डिपेंड आहे ना टोटल आपल्याला. तर मी आताच बनवत आहे एक आमच्या सगळ्या फॅमिलीसाठी, तर एक 5-6 चमचे मी इथं मिल्क पावडर हे करून घेतली. पहा, म्हणजे एक छोटा चमचा जर पकडलं तर 4 ते 5 आणि सॉरी मोठा चमचा जर पकडलं तर 5 चमचे पकडा आणि छोटा पकडलं तर एक 6 पकडा, म्हणजे मी अंदाजेच घेतलेले आहे. ती जी साखर आपली कॅरेमल झाली होती त्याच्यामध्ये मी सगळं ते मिल्क पावडर जी कालवली ना ती सगळी मिक्स करून घेत आहे. आता याला सुद्धा कंटिन्यू हलवायचं आपल्याला, नाही तर हे सुद्धा जळण्याची शक्यता आहे. जळू द्यायचं नाही, बाकी काही नाही. छान असं मिक्स झाल्याच्या नंतर इथे पहा बरंच दूध आपलं आटलेलं आहे. याच्यामध्ये आता जी आपण साखर आणि हा खवा करून घेतलेला आहे थोडक्यात मिल्क पावडरचा आणि साखरेचा, तर हे याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि कंटिन्यू याला आपल्याला परत पुन्हा एक 10 ते 15 मिनटं छान असं हलवून घ्यायचं आहे. तर आता तशी जर बासुंदी बनवायची म्हटलं ना, दूध जर आटवायला ठेवायचं म्हटलं ना तर 1.5-1.5 2-2 घंटे आपल्याला किचनमध्ये उभा राहावंच लागतं. जर टाकून आपण इकडे तिकडे गेलो की ती जळाली म्हणूनच समजायची. तर याला बनवायला कमीत कमी अर्धा तास लागतो. आता हे जर टाकून सुद्धा आटवायचं म्हटलं ना तर मग थोडासा 45 मिनटं लागू शकतात बारीक गॅसवरती. पण मार्केटच्या बासुंदीत आणि घरच्या बासुंदीत खूप फरक आहे. आजकाल मार्केटची बासुंदी खाल्ली रे खाल्ली, त्याच्यामध्ये एकतर खोवा टाकायला आजकाल सगळे लागलेले आहेत मार्केटमधल्या बासुंदीमध्ये. आणि मग ते काय होतं की खाल्ल्याच्या नंतर ना तोंड इतकं घाण पडतं, वेगळीच टेस्ट येते तोंडामध्ये अशी, काय होतं काय माहिती, सारखं पाणी पाणी पण ओढतं आणि एक वेगळाच प्रकार होऊन जातो तो मार्केटमधली आजकाल बासुंदी खाल्ल्याच्या नंतर. तर पहा बासुंदी थंड झालेली आहे, किती छान असा रंग आलेला आहे. आणि थंड झाल्याच्या नंतर ही आपोआप घट्ट होते. आता कुणाला गरम बासुंदी आवडते, कुणाला थंड बासुंदी आवडते. मला तर स्पेशली थंड आवडते, कारण थंडच छान लागते. गरम गरम पुरीबरोबर थंड चिल्ड झालेली बासुंदी. तर चला मस्त असं स्वयंपाक उरकलाय, दोघीही रेडी झालो आम्ही. आणि मग मंदिरामधल्या पूजेला स्वाती केली, तोपर्यंत मी म्हटलं बाकीची मी साफसफाई घरातली करून घेते, झाडू पोछा वगैरे. तर मंदिरात सुद्धा आज मस्त अशी छान पूजा झालेली आहे सगळीकडं.
तर चला त्याच्यानंतर मस्तपैकी पहा पाडव्यासाठी म्हणजे पूजेसाठी रेडी झालोत आम्ही. सगळं काम आवरलंय, सगळा स्वयंपाक उरकलाय, छान अशी पूजा मंदिरातली इकडं सगळीकडची झाली. आणि आता म्हणलं चला गुढी उभारून घेऊयात, कारण सकाळ सकाळ आमच्या बाबांची सकाळपासून धावपळ चालली आहे. अरे पूर्ण आवरलं का नाही तुमचं, उभारायचे साऱ्या लोकांनी उभारल्यात, आपलीच राहिली. म्हणलं पण ना बाबा सगळं नैवेद्य वगैरे व्यवस्थित सगळं झालं. सगळं झाल्याच्या नंतर ते मूड येते एक प्रकारचं, एक असं वाटतं की बा आज पाडवा आहे, मग सगळं नीटनेटकं झाल्यावर.
काही काही जण उभारतात आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवतात, तसं पण आहे.
हा
तर तुम्हाला व तुमच्या सगळ्या परिवाराला आपल्या मराठी नववर्षाच्या म्हणजे गुढीपाडव्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा जंगल विलाच्या पूर्ण परिवारातर्फे.
तर म्हणलं चला आता रेडी झालो, आता गुढीची सगळी तयारी तर झालेलीच आहे. आपण 6 दिवसापूर्वीच तयारी करून ठेवली होती. जसं की घरीच गाठी बनवणं, परत पुन्हा आणखी गुढीला साडी हाताने स्टिच केली ती सुईद्वाऱ्याने, ज्या ताईंनी कोणी पाहिली, बऱ्याच ताईंनी ट्राय पण केली असन, बघितली पण असन, त्याच्यामुळे सगळं रेडी आहे. त्याच्यामुळे आता 5 मिनिटात पटकन तयारी करतो आणि मग घेतो उभारून. काही आता एवढा टाइम नाही झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आता बाबांच्याच हातनं गुढी उभारणार आहेत आम्ही, कारण दाजी आज पहाटच 5 वाजताच पुण्याला गेले तर कामानिमित्त, त्याच्यामुळे ते त्यांच्या पुण्याच्या साईड चालू आहेत जरा जास्त आणि अर्जंट आज गुढीपाडव्याची तिथं पण पूजा करायची होती साईडवर, त्यांना ओपनिंग होती,
ओपनिंगला पण एक ठिकाणी बोलवलेलं होतं, मग ते सकाळी गेले, येतील दुपारपर्यंत रिटर्न 4-5 वाजेपर्यंत.
हा हा मग म्हणलं चला आता घेऊ, चला काय नाही असं बाबा आहेत. आणि दाजी म्हणले येतो तसं प्रयत्न करू म्हणले होते ते मला, आम्हाला म्हणले होते 12 वाजेपर्यंत येतो, पण म्हणलं नको लय उशीर होईन आता गुढी उभा राहायला, त्याच्यामुळे आपलं लवकर आवरलं तर उभारून घेऊ. तोपर्यंत आर्यन आहे बाबा येतं, तर चला घेऊ उभारून आता. तर हे पहा मस्तपैकी आता तर गुढीची तयारी करू राहिलो आम्ही. आणि मेन सांगायचं आहे की बाबांनी बघा सकाळ सकाळ जाऊन म्हणजे पहाटच जाऊन दुकानातून जाऊन गाठी घेऊन आले. आता ही झाली आम्ही घरी बनवलेली गाठी. बाबा ही बनवली होती आम्ही घरी मग, आणि तुम्ही ते पण जाऊन घेऊन आलेत बघा ही वाली.
खरं का? आता मला काय माहिती रे, मग मी
तरी विकतची पहा असं असते आणि आम्ही घरी बनवलेली ही वाली गाठी.
ते बरं ते गाठ्या घेतले लोक सकाळी, मग मी घेतले म्हणलं.
हा बघा ते दुकानात जाऊन घेऊन आले होते आणि मग घेऊन आले म्हणून त्यांची गडबड की चला लवकर बांधा गुढी, बांधा गुढी. मग आता बांधा तुमच्या हाताने.
सकाळच्या बारी बांधशीत ना,
हा हा की साडी शिवली होती बाबा आम्ही गुढीला बघा.
आणि ते बांधलं ते चिंतून दिलं ते.
हा हा धरा असं घालू आपण याच्यात, मग तुम्ही बांधा.
हां.
ढगळावर कर ना त्या याचा लिंबाचा. आर्यन रुद्रा वर या, इकडे या इथं.
चला इकडे या, बघा गुढीपाडव्याला काय करतेत पोरांनो. हे का? बांधा ही गाठी.
आणखी बाबा बसा खाली.
लहान होतो तेव्हा हे खायला द्यायचं आपल्याला, तर ह्याला नाही का ताई खायचो बी आपण गाठ्या,
गळ्यात घालायच्या आजी आणायच्या नातवंडांना.
मग ते खायच्या,
पहिल्यापासून प्रथा आहे ती, आजी प्रत्येक आजी आपल्या नातवंडांना गाठ आहे ना बाबा?
गोरे घेते, गोरे घेते का ना पण हा
वय बाबा, तुम्ही तुमच्या नातांना गाठ्या देत होते की नाही यांना त्यांना खायला गळ्यात घालायचे ना?
लई लई बघ आता. हा दररोज गळ्यात घालते खायचे पोळी पोळ मग सगळ्याला काय घेऊन आलं
हा है ना, सगळ्यांच्या गळ्यानी गाठ्या घालून द्यायच्या है ना?
सगळे सगळे.
गळ्यात घालायच्या आणि मग खायच्या.
हा दररोज गळ्यात घालते पोळ
यांच्या घातली की नाही का बा?
घातले ना बघा तुला माझ्या राहतीच्या दाद्या पोत्या सगळ्यांचं मग चांगलं केलं.
हा सगळे ना.
आता इथं पण बार आहेत का तुमच्या पाया पडायला पण? तर चला छानपैकी गुढी उभारली बघा आणि गुढीची पूजा झाली. दिवस उगवताच आमच्या इकडं म्हणतात की गुढी उभारली गेली पाहिजे आणि दिवस जसा मावळायला लागन तसंच लगेच गुढी उतरवली पाहिजे. तर मग आता दिवस उगवताच तर सगळं लगेच नैवेद्य वगैरे तयार नसतो आणि बाकी पण सगळ्या तयारी झाल्याशिवाय गुढी उभारता येत नाही. कुणी कुणी लय लवकर उभारून टाकतं, पण आम्ही म्हणलो चला सगळी तयारी झाल्याशिवाय मगच शेवटीच सगळं गुढी उभारायची. तर मग आता बघा झाली छान पूजा आणि आता राहिलंय काय जेवायचं. आता सगळेजण नैवेद्य दाखवला, ताट वगैरे बनवलं, देवांना दाखवला आणि बाकीच्यांना जेवायला दिलं होतं आम्ही. आता राहिलो तर आम्ही दोघी बहिणी फक्त. आता मस्तपैकी जेवण करतो आज सणाचं. तर गुढीपाडवा कसला आपला सकाळी सकाळ 12-12:30 पर्यंत तर गुढीपाडव्याचं आपलं सेलिब्रेशन होऊनच जातं. बऱ्याच लोकांच्या काय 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 खरेद्या असतात. तर तशाच आमची पण आज चाललं होतं आम्हाला की आज आम्हाला न्यू मोबाईल घ्यायचा म्हणून पाडव्याला. पण आता दाजींना मध्येच काम निघाल्यामुळं दाजी गेले. दाजी जर आज असते तर आम्ही नक्कीच नवीन मोबाईल आता घ्यायचा होता.
म्हणजे बुक केलेला आहे आम्ही, आलेला आहे तो शोरूमला, पण आता आणायला जायचं.
हा
म्हटलं पाडव्याच्या दिवशी शुभ मुहूर्तावरच जावं.
हा
पण आता पाहू हे कधी येते. आले तोपर्यंत तर ठीक आहे, संध्याकाळी जाऊ मग ह्यांना काय.
हा, आले तर मग संध्याकाळी जाऊ, नाही तर मग जर नाहीच जमलं तर मग आजचं रहितच होणार आहे. तर आलं उशीर तर मग दमून खमून येते आणि एवढ्या लांबून मग म्हणलं नको, गेलं का मग माणसाला 3-4 तास लागते तर जायला यायला, परत तिथं काही टाईम आणि मग जास्त टाईम होईल. त्याच्यापेक्षा मग बघू जरा लवकर आले तर जाता येईल, तसं तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करूच, आणि जर नाही आले तर मग राहूनच जाईन. तर चला आता मस्त जेवायला बसतो आता पोरांना घेऊन आम्ही. तर पहा जसं की कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये हा
आमच्या बरोबर आमच्या ध्रुवाला बी का म्हणून माहितीये का, ती पिशवी उचकायला जातो. आल्या आल्या लगेच अशी पिशवी उचकली, लगेच तिकडे जाऊन मोठ्याने हसत होता. काय आणलंय पिशवी ध्रुव आजीने? हा.
तर तेच परवाच्या व्हिडिओमध्ये जसं बाबांची तब्येत ठीक नाही, डोळ्याचं ते इन्फेक्शन झालेलं दाखवलं होतं, तर ते सगळेजण व्हिडिओ बघतेत ना. तर मग मावशींजवळ तर काय मोबाईल वगैरे काय नाहीये, पण मावशींच्या मुली म्हणजे आमच्या सगळ्या नननबाई बघत असतात, मावस नननबाई सगळ्या व्हिडिओ, तर मग मावशींना सगळ्या खबरी जात असतात आणि सांगत असतात.
मी स्वातीला तुला कालच मी म्हणलं नाही, आता व्हिडिओ बघितला का मावशी उद्या नाही आलं तरी परवा दिवशी लगेच येते आणि पळतच बाबाला भेटायला.
हा हा, आणि मग बघा सकाळ सकाळ आता लवकरच आल्यात बघा त्या आवरून, गुढी उडी उभारून सगळं करून आल्या काय.
हा, स्वयंपाक केला बरोबर. तू खायचं पोट दुखतंय तुझं, खाऊ नको, त्याचं आधीच पोट दुखतंय, अजून खाल्ल्यावर व्हायचं काही परत.
हा, हे बघा बघितलं का यांचे भांडणं, नको नको त्यांना तर याच्या वर्षीच आहेत ते.
ते हे नाही चालते तमन तमन पाठवा.
नाही ना, त्यांना ते आणतच नका खाऊ, ते पुढे केळ बिळ काही आणि.
तर मग पूजा वगैरे सगळी आवरल्याच्या नंतर मावशी आणि आम्ही तिघीजणी बसलो जेवण करायला. सगळं आटपता आटपता बराच वेळ झाला होता, कारण सणाच्या दिवशी थोडासा कितीही लवकर उठलं ना तरी कामं उरकत नाही. तर चला मैत्रिणींनो, कारण जिथलं तिथं सगळं करायचं असतं. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या मैत्रिणींचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.